मान्य शंकरजी गायकर साहेब आणि डॉक्टर विश्वासराव आरोटे यांची महत्त्वपूर्ण भेट. गोमाता संरक्षण, महिला सन्मान आणि समाज सुधारणेवर विचारमंथन. आज ब्राह्मणवाडा गावाने एक ऐतिहासिक क्षण अनुभवला. विश्व हिंदू परिषद केंद्रीय सहमंत्री आणि राष्ट्रीय प्रवक्ता माननीय श्री शंकरजी गायकर साहेब आपल्या गावी ब्राह्मणवाडा येथे आले होते. यावेळी त्यांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थक गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा केली. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना नुकताच पत्रकार भूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला होता. याबद्दल मान्य शंकरजी गायकर साहेब यांनी त्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. या भेटीमुळे समाजाच्या विकासासाठी पुढील दिशा आखण्यासाठी महत्त्वाचे विचारमंथन घडले. गोमातेच्या संवर्धनार्थ विशेष चर्चा. शंकरजी गायकर साहेबांनी गोमातेच्या महत्वावर सखोल विचार मांडले. ते म्हणाले, गोमाता ही केवळ आपली संस्कृतीच नव्हे, तर आपल्या कृषीप्रधान देशाचा आत्माही आहे. गोमातेचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. तिचे पालनपोषण फक्त दुधासाठी न करता संपूर्ण जबाबदारीने केले पाहिजे. ब्राह्मणवाडा गावात झालेली ही भेट सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक एकात्मतेचा संदेश देणारी ठरली. गोमातेच्या संवर्धनासाठी, महिलांच्या सन्मानासाठी आणि समाजाच्या विकासासाठी ही भेट प्रेरणादायी ठरली आहे. जनतेच्या आवाजसाठी संपादक रवी गजे.